अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच सव्वीस मे रविवार, आज संकष्टी चतुर्थी. अगदी प्रत्येकाला माहिती असेल आणि प्रत्येकाने आज चतुर्थीचं व्रत धरलं असेल. प्रत्येकाच्या घरामध्ये उपासना, बापांची सेवा नक्कीच झाली असेल. असं म्हटलं जातं की चतुर्थीचं एक व्रत धरल्याने आपली शंभर पापांतून मुक्तता होते आणि मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते. बऱ्याच वेळा आपली खूप इच्छा असते व्रत पकडण्याची, पण फिजिकली काही अशा कंडिशन असतात किंवा कुठे जाण्या येण्याचा असा योग असतो की ज्यामुळे आपल्याला व्रत करणं शक्य नसते. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणारा संकष्टी चतुर्थीचा एक शेवटचा उपाय सांगणार आहे, जो रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. हा एक मंत्र फक्त तुम्हाला रात्री झोपताना म्हणायचा आहे. या मंत्राने संपूर्ण व्रताचं फळ लाभेल, प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, बाप्पांची कृपा प्राप्त होईल, कामांमधील अडथळे दूर होतील आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं आहे ते सर्व काही मिळेल. बघा, खरं तर संकष्टी ह्या नावातच सगळं काही आहे. संकट संकटांचा नाश करणारी, विघ्नांना, आपल्या आयुष्यामध्ये असणारे अडथळे किंवा जी नकारात्मकता आहे, आपल्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य आहे, हे दारिद्र्य संपवणे. गणपती बाप्पा हे संकट हरते आहेत, गणपती बाप्पा हे दुःख हरते आहेत. दुःखांचा ते नाश करतात, संकटांचा ते नाश करतात, विघ्नांना पळून लावतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करतात. म्हणून त्यांना इच्छापूर्तीचे दैवत असेही म्हटले जाते. जेव्हा तुम्ही बाप्पांची मनोभावे आराधना करता, बाप्पांची तुम्ही नित्यनियमाने सेवा करता, तेव्हा लक्षात ठेवा बाप्पांचा वरदहस्त तुमच्यावरती प्राप्त होतो. बाप्पांचा वरदहस्त आपल्या डोक्यावरती असणं खूप महत्त्वाचं असतं, कारण तेच आपल्याला सगळ्या संकटातून, विघ्नांतून दूर करतात आणि आपल्या आयुष्यात आपल्याला जे हवं आहे ते मिळवून देतात. आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आजच्या चतुर्थीचा जो उपाय सांगणार आहे, हा उपाय तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व इच्छा पूर्ण करून देईल. हा एक उपाय तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळ्यांना दूर करेल. आता काय मंत्र आहे, कसा म्हणायचा आहे, हे सगळंच पुढे मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> हा जो उपाय किंवा ही जी सेवा आहे ही चतुर्थीच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे सात गुळाचे खडे, अगदी छोटे छोटे, खूप मोठेही नको, खूप लहानही नको, मध्यम आकाराचे असणारे सात गुळाचे खडे. कुठलाही गुळ चालेल, पिवळ्या रंगाचा असेल तरीही चालेल किंवा काळ्या रंगाचा असेल तरीही चालेल. एका छोट्या वाटीमध्ये हे गुळाचे खडे ठेवायचे आणि देवघराच्या समोर जिथे गणपती बाप्पांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तिथे एक आसन टाकून बसायचं आहे. सगळ्यात अगोदर आपल्या उजव्या हातावरती एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्याच्यानंतर आता जो मंत्र सांगतीये हा मंत्र अकरा वेळा, सात वेळा किंवा अकरा वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, हा जो मंत्र आहे तो गणपती गायत्री मंत्र आहे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. गुळाचा खडा हातावरती घेतला, इच्छा व्यक्त केली, त्याच्यानंतर सात किंवा अकरा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. पुन्हा एकदा एका गायत गणपती गायत्री मंत्र आहे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ठीक आहे, हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर हा गुळाचा जो खडा आहे तो गणपती बाप्पांच्या समोर एक छोटी वाटी किंवा प्लेट ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये बाप्पांच्या जवळ तुम्हाला हा खडा अर्पण करायचा आहे. पुन्हा दुसरा गुळाचा खडा उजव्या हातात घ्यायचा, इच्छा व्यक्त करायची, पुन्हा गणपती बाप्पांचं जे गायत्री मंत्र आहे ते गायत्री मंत्र म्हणायचं आणि त्याच्यानंतर हा गुळाचा खडा बाप्पांच्या चरणांच्या जवळ अर्पण करायचा, म्हणजे त्या प्लेटमध्ये. असे सातीच्या साती खडे जे आहे ते अभिमंत्रित करत आता जो सांगितला तो गणपती गायत्री मंत्र म्हणत तुम्हाला बाप्पांच्या समोर हे सातीच्या साती खडे ठेवायचे. त्याच्यानंतर अगदी एक दोन मिनिटांनी त्यातले चार गुळाचे खडे उचलायचे, घराच्या चार दिशांना ते ठेवायचे. दुसऱ्या दिवशी ते निर्माल्यात टाका किंवा वाहत्या पाण्यात किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्या. फक्त रात्री झोपताना हे अभिमंत्रित केलेले चार खडे आपल्या घराच्या आतील चार दिशांना ठेवायचे. <clears throat> त्याच्यानंतर ती जी प्लेट आहे ती बाजूला काढायची. आता त्याच्यात तीन खडे शिल्लक असतील. रात्री झोपताना तुम्ही ज्या दिशेला झोपणार आहात तर तुमच्या उशीच्या जवळ बाजूला किंवा त्या दिशेला तुम्हाला ती प्लेट ठेवायची आहे रात्रभर. जेव्हा सकाळी तुम्ही उठाल, उठल्यानंतर सगळ्यात अगोदर त्यातील एक खडा तुम्हाला काढायचा आहे, तो अंघोळीच्या पाण्यात मिक्स करायचा आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. राहिलेले जे दोन खडे आहेत त्यातील एक खडा तुम्हाला एका ग्लासमध्ये एक पाणी घ्यायचं, अर्धा एक ग्लासभर, त्यात तो टाकायचा, ते मिक्स करायचा आणि ते पाणी पाणी जे आहे ते तुम्हाला प्राशन करायचं आहे. आणि शेवटचा जो गुळाचा खडा शिल्लक राहील तर तो तुम्हाला तुमच्या घराचं एकत्रित जे पाणी असेल, माठ असेल, पिंप असेल, आपण म्हणतो की एखादा छोटा ड्रम, जे काही असेल ज्यात तुम्ही पाणी साठवून ठेवता पिण्याचं घरच्यांसाठी, तर त्या पाण्यात तो खडा तुम्हाला घालायचा आहे आणि घरातल्या सगळ्या सदस्यांनी तो ग्रहण म्हणजे ते पाणी प्यायचं आहे.
बघा, जेव्हा अभिमंत्रित केलेले हे चार खडे घराच्या चार दिशांना तुम्ही ठेवाल ना, तेव्हा चहू बाजूने तुमच्या घरातील नकारात्मकता, बाधा सगळं काही नष्ट होईल आणि चहू बाजूने तुमच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर येईल. चहू बाजूने धनप्राप्तीचे मार्ग खुले होतील. माता लक्ष्मी, गणपती बाप्पा यांची कृपा तुमच्या घरामध्ये प्राप्त राहील. जेव्हा तुम्ही त्यातील तीन खडे हे उशीखाली ठेवाल, म्हणजे उशीच्या सॉरी जवळ ठेवाल, तेव्हा तुमचे झोपलेले नशीब जागे होतील. तुमच्या घरात काही बाधा असेल, काही नकारात्मक शक्ती जर त्रास करत देत सॉरी नकारात्मक शक्ती जर तुम्हाला काही त्रास देत असेल तर ती सगळी त्यामध्ये शोषली जाईल. जेव्हा यातील एक गुळाचा खडा तुम्ही अंघोळीच्या पाण्यात घालून स्नान कराल तेव्हा तुमचं संपूर्ण स शरीर जे आहे ते स्वच्छ होईल. बाधा, नकारात्मकता, काही डिप्रेशन असेल, काहीही असेल, अतिविचार, तर ते सगळं कुठेतरी नष्ट होईल. आणि जेव्हा शेवटचा सॉरी जेव्हा तुम्ही येथील सहावा खडा स्वतः प्राशन कराल, म्हणजे पाण्याने तुम्ही ते प्याल, तेव्हा एक तीर्थ स्वरूप, कारण आपण गणपती बाप्पांचा गणपती गायत्री मंत्र म्हणून अभिमंत्रित केलेले हे खडे जेव्हा तुम्ही त्या पाण्यात घालाल तेव्हा तो ते पाणी जे आहे ते तीर्थ होईल. आणि ते तीर्थस्वरूप पाणी जेव्हा तुमच्या शरीरामध्ये जाईल ना, तेव्हा तुमच्या आतमध्ये एक ऊर्जा, एक शक्ती येईल, ज्यामुळे पॉझिटिव्हिटी वाटेल, काही आजारपण असेल तर ते नष्ट होईल. शिवाय शेवटचा खडा जेव्हा सार्वजनिक पाण्यात म्हणजे घरातल्या सगळ्या सदस्यांच्या पाण्यात तुम्ही घालाल आणि ते तीर्थस्वरूप सगळे घरातले सदस्य पितील तेव्हा त्याचा लाभ घरातल्या सगळ्या सदस्यांना होईल. घरातील भांडणं, कलह थांबून घरात एकोपा निर्माण होईल, चिडचिडपणा कमी होईल आणि सगळं तुमच्या मनासारखं होईल. तर प्रत्येकाने आजच्या दिवशी हा उपाय नक्की करा. ज्यांनी खूप सेवा केल्या, आज खूप काय काय केले त्यांनी एक्स्ट्रा करा, ज्यांनी काहीच केलेलं नाही त्यांनी शेवटची एक सेवा करा, नक्कीच तुम्हाला संपूर्ण व्रताचं फळ लाभेल. आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.